गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामा की नमस्कार मंडळी, शुभ सकाळ.
मोरया, मोरया, जय.
सकाळचे अकरा वाजलेत आणि गावाला सर्व मित्रमंडळी आले, गावं भरलेत, कारण प्रत्येक वाडीमध्ये सर्वजण आले. तर आपण आता आलोय मधले वाडीमध्ये आणि गणपती बाप्पाच्या मंदिरापासून सुरुवात करतोय. थोडंसं फेरफटका मारतोय गावामध्ये.
हे बघ, हे बघ, बरोबर, हे बघ.
हे बघू काय पोरांची मेहनत.
हे बघ तुझं.
हे यावर्षीच आहे. भव्य रबर बॉल अंडरआर्म पावसाळी स्पर्धा, कोकण बॉईज आयोजक.
पुण्यातले माणूस.
आपल्या पोरांनी मारलंय, मधल्या वाडीतल्या मुलाने. मोठा कप आहे एकदम. चला आता कधी आला?
काय झालं?
होय. तर आपले ही मधली वाडीतलं म्हणजे मेन मधलं ठिकाण, त्यामुळे ही मधली वाडी. तर इकडे आपला होम लागतो इथे या बाजूला, आणि समोर आहे ती सहान. हां हां हो, जेव्हा मंडप बिंडप होतो तेव्हा मोठी वाटते. होळीमध्ये इकडे सगळी रौनक असते.
आता होलीला.
मावशे बरी आहेस ना बाय?
हा, बरं आहे.
कुठं चालली?
नाही, इकडंच गेलो होतो सपाटा.
होय काय.
हा.
इकडे सानेखालची वाडी, ही मधली वाडी, तिकडे आपली पलीकडची वाडी आणि असतवाडी आणि वनगेवाडी, आणि आपण हा रोड चालला बौद्धवाडीमध्ये. अरे किती मस्ती करायला, किती मस्ती करायला. हां, तंगडं तोडून ठेवाल की.
कोण?
कोणतरी आलाय आता, आताच खाऊन आलेलं.
अरे आता तर बघ वंडा काढून आलो मी.
आता आताच वंडा खणलेला. हो, कशी देता हो रताळी? ऐंशी किलो. होय काय, डिमांड आहे मग रताळ्यांना. रताळीचा वंडा खणलेला ना तर रताळी घरात खायला मिळतात. गावोगावी रताळी पण आणायला लागलेत. ॲक्च्युली कोण काय करायलाच बघत नाही. इकडे बौद्ध विहाराचं काम चालू आहे. म्हणजे पावसाळ्यात एकदा आलेलं ना तेव्हा थोडाफार बेसच होता, आता बऱ्यापैकी झालं. पहिली एंट्री त्या बाजून होती, आता या बाजून डायरेक्टच्या बाजून आहे. का हो, कुठपर्यंत काम आलं आहे? कधीपर्यंत टार्गेट दिलं आहे? होळीच्या अगोदर होईल ना? होळीच्या अगोदर म्हणजे आंबेडकर जयंतीला बरं पडेल, तोपर्यंत होईल ना? अच्छा, डिसेंबरच दिलं आहे, चला जानेवारीपर्यंत होऊन जाईल. आता नमस्कार. अरे ते कोंबड्या बघायला आलेलं आम्ही, आहेत काय? तर ही पूर्ण बौद्धवाडी, इकडे बौद्ध विहार आहे. वरच्या बाजूला थोडीफार घरं आहेत आणि इकडे येता खाली इकडे संतोष पवार यांचा अगरबत्तीचा आणि काजूचा कारखाना आहे बघा. फायनान्स एंटरप्राइज. आमच्या इथे अगरबत्ती आणि मेणबत्ती मिळेल. क्षितिज घरी दिसत नाही आहे. चला चल बघूया. तर ॲक्च्युली इकडे प्रताप आहे, तो कोंबडी पालन पण करतो.
चला, या दादांचं नायरेमध्ये टेलरचं शॉप आहे. नमस्कार.
काय?
तू कोंबड्या बघायला आलेला, बोर्ड बघितला म्हणून.
होय, तेच म्हटलं इकडनं जागा ती मला बाय सांगितली, थांबा पप्पा, ते येतात ना वाटून.
होय, हा, होय होय. काय बरं आहेत ना?
हो हो, तू बरं आहेस ना?
होय होय.
वरती तिकडनं बाय करते नळाच्या इथनं.
ए तू कुठे चालली? तर हे इकडे प्रतापचं घर.
जास्ती नाही आहेत.
वाड्यात आहेत?
संपल्या.
संपल्या होय?
मग भरपूर आणल्या.
किती आणल्या होत्या?
कधी चालू केलं
अं, झालं आता दीड महिना.
हे? गणपतीच्या नंतर.
हा.
हां, पुढच्या वेळेस गणपतीच्या अगोदर करा.
होय.
मी आता चालूच राहील ना?
आता चालू.
मग आता होळीचा टार्गेट करा.
ते कोपऱ्यात दिसतात काय, बसतात तिकडे.
आहेत अजून बऱ्यापैकी.
अरे गेली. साठ आणली होती, साठ.
हा ना, साठ आणलेली, आता वीस पंचवीस आहेत वाटतं.
हम्म, आता वीस, चोवीस आहेत, चोवीस पंचवीस आहेत.
चोवीस. हां हां. हे कसं काय सुचलं? हे कसं काय सुचलं म्हटलं?
साईड बिझनेस असावा म्हटलं.
सोबतला प्रताप सगळं काय करतो ते फाडी वगैरे लावायचं करतं की फक्त प्लास्टर?
बांधकाम प्लास्टर.
बांधकाम प्लास्टर सगळं करतो ना, तो पण करतो. आणि हे जस्ट एक जोड जोडधंदा थोडंफार असला पाहिजे. हे गावात पण आता कोंबड्या अवेलेबल झाल्या तर टेन्शन नाही. गावठी कोंबडे, कोंबड्या पण आहेत काय? हां, कोंबड्या पण आहेत.
कोंबड्या विक अंड्यावाल्या होत्या, विकून टाकल्या.
हां, होय काय?
फ्रेश मच्छी ताजी.
काय बोलतो मग ते कधी बुधवार वगैरे की?
अं, रविवार, शुक्रवार आणि बुधवार, तीनच वार.
हां हां, रविवार, शुक्रवार, बुधवार. मग ते कुठं सानेवर वगैरे बसतोय घरीच?
कुठं नाही, अं, वाडीमध्ये फिरायचं.
सगळ्या गावात फिरतो ना? हां ठीक आहे. घर हां
चालू करायचं आहे ते, त्यासाठी एक न गाडी घेतली.
सही आहे. चला, गावाला पोरं आता काय काय चालू करायला लागलेत, बरं वाटतं. म्हणजे गावाला पोरं राहतील तरी. प्रतापने मुंबईला ट्राय केलं मला वाटतं, होय ना?
हा,
ट्राय केला, पण त्याच्यानंतर आता गावाला बघा दोन तीन धंदे आहेत एकदम. म्हणजे एक तर मच्छी आहे, कोंबड्या आहेत, त्यानंतर थोडं बांधकामाचं. पण बांधकामाचं थोडं कसं सीजनल आहे ना.
इथे जरा फुलांचं टाकायचं चाललाय प्लॅन, पण ते ट्रॅक्टर मिळत नाही, अवेलेबल नाही आहे.
हां हां, ते का हळूहळू कर एक एक गोष्टी.
नाही, हे आत्ताच्याच पिरियडला आहे ना, पाण्याच्या याला होऊन जातं ना ते.
हां आत्ताच. हां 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 हां,
आता मे महिन्यात उद्घाटन, गोंडा जाणार ना सगळं, आणि गोंड्याला मरण नाही कुठे.
हो ते पण. ओके चल. पवार पवार पोल्ट्री फार्म. तर आपण गेलेलो तर हा प्रतापचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, हा दिसत नाही. हां दिसतोय का? तर पंचक्रोशीमध्ये पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर मिळून जाईल. मुक्काम नुली, पोस्ट शृंगारपूर. तर गावठी कोंबडी आणि मच्छी असा बिझनेस आहे. चला आता कुठं जायचं आहे रे? फरसान घेऊया ना?
हा, फरसान.
फरसान घेऊया. हां हे चांगलं आहे. बस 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 बस, टिबल सीट टिबल सीट. चला ब्रेक लाव, नाही तर पाडशील पोरांना.
वातावरण बघ कसं झालंय, काय पाऊस नाही, पाऊस काय जायचं नाव घेत नाही. ही पूर्ण तुळशीच्या लग्नाची ट्रिप पावसात गेली. चला पोरांसोबत जरा गावचा फेरफटका. हे कोळेकरांचं घर, हे गण्याचं घर, यावर्षीच बांधलेलं आहे, घरभरणी झाली यावर्षी. का हो, कधी आलात? होय, हा हा नवीन, हा जुना आहे.
तो जुना आहे, हा नवीन आहे.
हा हा बारीक पोर, हा तो मोठा झाला लगेच बघ कसा
दोघं भाऊ आहे, ते भाईचारा आहे.
मस्त आहेत एकदम. हा सेम सेम आहेत एकदम.
हा हा प्राईम आहे आणि हा नवीन आहे.
तुझ्या ते चिंपीला कसं तुझं काय असेल भाडं बिडं तर सांग लवकर, मी आता जातोय संगमेश्वरला जाऊन येतो.
कुठे कुठे चाललायस? हां ए अननस बरेच लागले आहेत, अननस बरेच लागले आहेत. होय चला दुकानात जायच्या अगोदर आम्ही जरा गावच्या मंदिरात आलो आहे. मस्त वाटतो मंदिराचा परिसर, म्हणजे गावाला आल्यानंतर एखादी फेरी असते दर ट्रिपला, तुम्ही बघतच असाल. आपलं आई वाघजाई देवीचं मंदिर, ग्रामदैवत मंदिर. आज रविवार पण आहे, गावकरी वगैरे असतील. हो ना ना ना. चला मंदिरामध्ये दर्शन झालं आहे. आता जरा दुकानात जाऊ, फरसाण वगैरे घेऊ जरा, आणि मग पायरीकडं एक राऊंड मारून येऊया. गावाकडचा फेरफटका. हा घेऊन या, घेऊन या. ए कुठे जायचं तुला पांडू? हां पांडू
हा पांडू, हा धोंडू आहे. हा धोंडू आहे होय, हा धोंडू आहे, इथं पांडू.
आता ना हो ना राव ना,
हॅलो
चौका चौकात जावा. हां मग आवाज नाही दिला मी? होय हा आल्यावर कसं एकदा देवलात गेलं पाहिजे, बांधलंय ना एवढं, मग मग एकदाच गेलं पाहिजे पाया पडायला. काय सुकवता, ऊन आहे.
अरे बा, काय
आमचा तो दाना आहे ना काळा पडला.
आमचं नाही हो, तुमचं म्हाताऱ्या माणसाचं नशीब आहे. हा हा तुमचं म्हाताऱ्या माणसांचं ते गेलेत ना वरती, ते पाठवतात पाऊस आता.
<laughs> लग्न पण आहेत ना आता, होळीतनच करायला लागतील लग्न पण, मे मध्ये वगैरे कामाची नाही.
चला, मंदिरातून दर्शन घेऊन आता आलेलं आहे आमच्या शाळेमध्ये. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळा निवळी, केंद्र शृंगारपूर, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आपली शाळा म्हणजे आपली शाळा, तिकडे वेगळंच वाटतं आल्यावर. तर आम्ही होतो तेव्हा दोन इमारती प्रॉपर होत्या, म्हणजे इकडे अशी एक होती आणि अशी एक होती. आता ही इमारत बंदच आहे, तिकडे बालवाडी आहे आणि ही पूर्ण आहे ते पहिली ते सातवी. इकडे हे आता म्हणजे आम्ही गेल्यानंतर हे केलेलं. हे तुम्ही तुम्ही होता तेव्हाही होतं?
नाही, काहीच नव्हतं.
हां,
आम्ही होतो तेव्हा काहीच नव्हतं.
काय नव्हता
आम्ही होतो तेव्हा हे साईडने ना सगळे जम्पिंग ग्रास होती.
मग. भारी भारी. हा उलटा राहा, उलटा राहा. शाबास. स्वच्छतेचे संदेश इकडे भरपूर आहेत, वाचून घ्या. इकडे ही शाळा आपली हाईट मोज, जिराफ हाईट मोजतंय.
माझी हाईट मोज. त्याच्यावरती जातो वाटतो.
पाच पाचच्या वर जाते रे. हा आहे सहाशेला, हा सहा आहे, सहाशे.
कोण?
शिव्या जिरवाच्या वरती जातो.
हा सहा आहे.
हे जिराफाच्या वरती एकच माणूस जाऊ शकतो. खाली खाली. तू इथपर्यंत जायचं, तू इथपर्यंत जायचं.
आपण आसपास सहाच्या आसपास आहे, सहाच्या आसपास,
किती आहे माझी?
एवढीच आहे.
सहाच्या आसपास आहेस.
सहा
इकडे मोर काय सांगतोय? हे मोर पंचांग सांगतोय.
कधी जायचं?
जुना आहे हे, जुना आहे मोर, पण मला वाटत हां नवीन काढले. पण तिथं पहिला पण मोरच होता, पहिला पण मोरच होता.
हा पहिला पण मोर होता तो, एकदम ब्ल्यू वाला होता.
हां, ते ताई ताई काय सांगते?
कसा होता?
कलर.
केसाचा मान आहे ते.
हे पाडे येतात तुम्हाला? हे पाडे येतात काय? पाडेच बोलता.
यार साधे अंक आहे ते बघ, शंभर पण.
हे बघ पाडे पण आहे तिकडं, दोन चार.
हा हे हे पहाडे बोलतात त्याला काय, दोन दोन्ही दोन दहा वीस, तीन दहा
हां, याला पाडे बोलतात, अंकावली बोलतात, अंकावली.
एकावर एक इथं एक गेम होता आमचा.
हम्म हम्म इकडे जेवणाची खोली,
इथे गेम होता ना जेवणाची खोली.
हा इकडे गेम होते.
इकडे हे गार्डन आहे. हां, बैंगन पण आहे.
बैंगन
हे बघा इथं हे ह्याला ना फुलं मस्त येतात. हे जुनं झाड आहे मात्र, ते आमच्यापासूनच आहे, पा पाटील गुरुजींनी लावलेलं. हां, ते फुलं आले आहेत ते बघ. हे फुल काढ एक, मस्त आहे. हे हारामध्ये वापरतात, मस्त वास येतो.
एक काय
काय फुलं नाव? डेली नाही, हे वेगळं आहे काहीतरी, मस्त आहे.
हे नाही रे, काय कळी उमंगली
फुलाला वास येतो रे, मस्त वास येतो याला.
मस्त वाटत.
हम्म? केळी पण आहेत भरपूर.
या आता लावेल
केळी आता आहेत, केळी लागलेत नाही, ते लागलेले वाटतं. हा बघ, कोका काढून नेला कोणतरी. पोरा पोरांना भेटलं काय काय माहिती कोका. हे बघ वरती लागलंय ते बघ,
तो काय काय
के केळी लागलेत. नमस्कार. का मा हो ना, बरे हो ना?
तर काय पाहिजे तर घ्या. काय म्हणताय भरत ना?
रेंज येते वाटते इथे.
हां, हे आमचा गावाकडचं Dmart. डीमार्टमध्ये सगळं मिळतं. हे काय पाहिजे?
तर शिबेच्या नावावर बिल
मिक्स घेतो
हां
काढा आज.
हे पण तिखट त्या मुरमुर भेटतं ना ते घेतो, म्हणजे मिक्स असं.
हां, फरसाण घेतोयस ना?
हो फरसाण मी
पाव किलो फरसाण घे.
पाव किलो बस ना.
हां
भूक लागली असली तर खातीर मस्ती पण आता दम चालून चालून दमले.
होय.
काय पाणी ठेवलंय?
हे गुलाबजामुन. हां, हे मस्त आहेत.
हा पक्का?
हे बरणी सुचेल.
ओके.
पाव किलो फरसाण. फरसाण खाते काय, पाऊस आहे तर काय भजी झाली असती ना. फर फरसाण कसं हो? साठ चाळीस रुपयात आपल्याकडे तर. हां, हे गुलाबजामुन घे मग.
गुलाबजामुन घेऊया.
गुलाबजामुन द्या, वीस एक द्या.
ते
किती आहेत असतील ते द्या,
वीसच असते.
जास्त आहेत द्या, असतील ते द्या, ह्याच्यात टाका.
दोन ती हे द्या मुरमुरा मसाला मसाला सेव.
मुरमुरा
हा दोन द्या.
तीन. हे पण एक रुपयाचं आहे ना कोपिको? हे तीन घेतो. हां ते घे, लुक्स घे.
लू
एक वाला आहे ना ते, ते धागे. काय बोलता हो ना, काय चाललंय? पावसाला कुठे पळवा जरा. रोज रोज पाऊस नुसता काय परेशान करून टाकला नाही. अख्खी बरणीच घेतलेली.
बरणी घेतलेली
गुलाबजामुन काय असते एक?
हम्म
मंगोया.
मयूर, एक गुलाबजामुन काय असतं?
हा
अक्की भरणी घ्यायची.
हम्म मस्त आहे ते, मस्त लागतात गुलाबजामुन, मस्त लागतात.
हे दाखव.
कुठं चाललास कुठं? हम्म
कोणती गाडी घेऊन गेला तो?
मस्त. मग कुठं आणलेस?
आयडिया आहे. सगळं खायला घेतलं पण मला
शेंगा. गावात फिरताना या सगळ्या गोष्टी खायला मिळतात. चवळीच्या शेंगा कोवळ्या मस्त लागतात.
ते शेवट शेवटचा कुठे आहे माझी?
बाबा ना कुठं जात आहे? टाइमपास फिरताय? हां होय. चला आता थेट जाऊया पायरीकडं. शेंगा आहे तिथं पण. अरे इकडे भरपूर शेंगा आहेत. तर आपण महादेवांचं दर्शन घ्यायला आलो आहे.
खाऊन घेणार आहोत तुम्ही गेल्यानं मार खाशी बसेल खरंच.
पहिलं शेंगा काढूया. जाऊ दे, दाणे झालेत, जून झाल्या.
आतमध्ये आता घाल ना.
चला हर हर. काय हां, ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीमध्ये मोठा उत्सव असतो. हे वनगेवाडीतलं आपलं मंदिर.
शंकर महादेव यांचं. चला आता आज गावचाच फेरफटका होतोय, खास तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ मिळतोय गावचा फेरफटक्याचा. गोंडे बघा इकडे. आता हे तुळशी लग्नाला असे गोंडे भरपूर मिळतात, वेगवेगळ्या पद्धतीचे गोंडे आपल्याला पाहायला मिळतात. सोनकी, ही सोनकीची फुलं. होय आमे बरं आहे बरं आहे आहे बरी आहे.
हा बरोबर ना, काय काय घेते?
शेंगा कोणाच्या तरी चोरलेल्या. चालता चालता हे बघा रस्त्यामध्ये असंच असतंय, तुम्हाला दिसणार पण नाही. हे बघ दिसतंय का? हे बघ, हे बघा रस्त्यामध्ये असे कसरुंडे असतात, तुम्हाला चालताना दिसणार पण नाही. बघा अचानक असे डोळ्यासमोर येतील.
नाही ते बरोबर आपल्या हायटी बरोबर असतात.
हां बरोबर. बाई कुठे गेलेली?
गेला होता रे मामीशी नाचणी बघाय, ती नाही कोण गेली.
हम्म?
त्याला आमचा सोहमने आठवण काला नव्हती,
मग इथं काय चोंडके बदले ते?
होय काय?
आला होता संध्याकाळी सा साडेपाच वाजता आला होता गाडी घेऊन.
हां होय काय?
अं, पत्रिका अभय आका अं, अविनाश घडशी.
हम्म. हां
तर मी तर काय तुझ्या वलकीचा हाय माझ्या वलकीचा.
हम्म.
तर मी तर तिकडे खाली आहे त्याचं घर.
हम्म. अच्छा.
मग जयरामचं सांगितलं, मी तर जयरामचं तिकडं आहे देवलवाडीत
हां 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 <laughs>
लग्न आहे ना.
होय. चला आता जाऊया पायरीकडे. जरा गावाला आल्यावर पायरीकडे पण फेरफटका झाला पाहिजे. ही गावची मजा आहे. म्हणजे गावचं जीवन आहे ना सुट्टीच्या दिवसातलं तरी आताचं असं आहे, सर्वजण एकत्र असलो की एकदम धमाल आहे. चला फायनली पायरीच्या झाडाखाली आलेलं आहे. मस्त वाटतंय पायरीचं झाड एकदम. आज बऱ्याच दिवसांनी आलो आहे. ए कालच आलो यांच्यासोबत.
कधी आला आमचा
होय बरे आहे बरे आहे.
बरं आहे ना.
अजून हे कापलंच नाही?
अरे नाचणी नेलेली बाबा, आणि वरी हिरवी होती ना, ती बस आणली होती.
हां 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 होय काय?
ते आता आला बघाया.
बऱ्यापैकी हाय वरी.
हाय हाय कधी सा एक दिवस एकटा गेला येऊन, ही बघ काय काय केसरा चाबलला
होय काय? ते काय त्यांच्या हातात ठेवलं की आपल्या आता का राहणार आहे.
हातात व ही बघ. हा ही बघ, ही बघ अशी खाल्ला ही बघ येंदे. हा एकटाच होता ही बघ, हे अशी मोरला खाल्ला.
होय काय? हां खाल्लं ना.
ती हिरवी ना म्हणून सांडली.
टोक टोक.
ते आता बघायला आलं, म्हटलं ही चांगली चांगली केसरं आहेत, नाचणी नेलेली परवा.
होय काय? होय. गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी आजचा स्टॉप जरा आपला पुढे आहे. पायरीचं झाड इथे पाठी राहिलं, थोडंसं पुढे जाऊन बसूया निवांत एकदम, कारण पायरीच्या झाडाची इथे जराशी फळं यायला सुरुवात झाली तर ती पडत असतात. फरसाण वगैरे जरा इकडे बनवून घेऊ. काय जाता ना बरं हो ना? होय मस्त एकदम, बरे आहेत बरे आहेत. होय
परफेक्ट राहायला पाहिजे.
चाल बैल आणलो. हे काय कुरमुरे काय बोलतात त्याला ते, मुरमुर फरसाणमध्ये.
फरसाण आहे मुरमुर.
लुक लुक्स हा आयटम मस्त आहे. एक रुपयात आपला. कांदा ॲड करूया, कांदा मेन आयटम.
चल आता खदलवतो, खदलावून टाकतो.
हा हा खदलावून टाक, खदलावून टाक, खदलावून टाक, खदलावून टाक. मा
नीट हलव.
कांदा कमी पडला काय रे?
होय.
हे टाकला ना त्यांना.
काय
विषय फक्त आपला फरसाणाचा होता ना.
घरात कोण आहे आता? कोण आहे आपल्यातल्या घरात?
कोण नाही.
सिद्ध्याला आणाय सांग येताना.
सिद्धू हे पर्यंत संपल.
काय कांदा
प्रसंग आल्या बाबांचा उपवास आहे आज.
तुला यंदा पंढरपूरला गेलो होतो.
होय काय?
काय दोन दिवसांना
मस्त आहे.
इकडे बघा.
हा
इकडे बघ राजा, माझ्याकडे पण बघ. हम्म मस्त आहे.
चला
चला आता घरी. खाल्लंस ना भरपूर?
हा चला, तू आता येईल पाठी.
पोट भरून खाल्लंस? चला आता घरी.
ये
जायच नाही?
पुढे मध्ये येईल.
येईल तू पाठी कोणी येईल.
हम्म, चल. होय खरंच तुम्ही थांबलेले ना
अरे बाबा मी पुढे थांबलो ना, थांबणार तो पुढे जाणार नाही.
तर थांबणार. होय काय? मस्त आहे. असा शाणा जाणता हवाय. हे निघूया घरी, निघूया. हां चला रे.
जाऊया, जेवायची तर इच्छा नाही पण जाऊ.
शेवटी क्रिकेट गेलो.
आज मस्त आहे वातावरण, मात्र पाऊस नाही आहे. हे बघा ढगाळ वातावरण जरी असलं तरी चांगलं वातावरण आहे. बॅट बॉल खेळूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामा की जय. रडावा कसा बसलाय, एक नंबर. ऊन खातोय ना, गेला. चला मंडळी, दुपारचे साडेबारा वाजून गेलेत. एक वाजला असेल मला वाटतं. एक सव्वा एक झाला. पायरीकडे गेल्यावर वेळ कसा जातो कळत पण नाही. तर आता जाऊया जरा जेवूया मस्त आणि आराम करूया. मुलं सगळे आले तर मग काय मजा असते. घरी पाय थारी नाही. <laughs> लाकडं आता सुकतायत. आज जरा पावसाने जरा मस्त आराम केलाय. हे बघा ढग आहेत अजून, ढग काय गेले नाहीत, पण पाऊस नाही. आज पावसाने आराम केला नाही. चला जेवायला या. जेवणामध्ये गवारची भाजी, लोणचं, तांदळाची भाकरी, भात आणि डाळ असं जेवण आहे. जेवूया. पायरीकडे गेलेलो तर फरसाण तर खाल्लं आहे, पण भूक पण लागले. चला मंडळी, पायरीकडे वगैरे जरा आज फेरफटका झाला. घरी येऊन जेवण वगैरे झालं आहे. दुपारनंतर रिमझिम पाऊस सुरू झाला आहे. म्हणजे मोठा नाही आहे पण चालू झाला आहे. हे बघा ढग कसे आणलेत आता. जे मगाशी म्हणत होतो आज पावसाने जरा आराम केला आराम केला आहे, पण तो काय आराम वाटत नाही आहे. आलं तर मोठा पाऊस येईल. गावाकडे पावसाचं हे असंच चालू आहे, काय कळतच नाही आहे. गावाकडे नाही, सर्वीकडेच पाऊस पडतोय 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 पडतोय. कधी थांबणार आहे देवच जाणे.
असो मंडळी, आज जरा बरं वाटलं, म्हणजे बऱ्याच दिवसानंतर मित्रमंडळीसोबत जरा असा मनसोक्त फेरफटका झाला गावाकडे. म्हणजे गावाला आल्यावर तुम्हीही कदाचित असे गावात फिरत असाल. बऱ्याच वेळा आमचं असं असतं, मित्रमंडळी असली की मग कुठे जाणं असतं, ओढ्यावर जाणं असतं, जंगलात जाणं असतं. तसंच आज जरा गावात फिरकत होतो, तर गणेश मंदिरात गेलेलो, ते दर्शन घेतलं. मग तिथून पुढे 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 बऱ्याच ठिकाणी फिरलो. बौद्धवाडीत पण गेलेलो, तिकडे पण प्रतापने छान बिझनेस चालू केला आहे, म्हणजे पोल्ट्री फार्म चालू केला आहे, गावठी कोंबडी खास. त्याच्यानंतर मच्छीचं काहीतरी करतो तो, मच्छी विकतो रविवार, बुधवार आणि शुक्रवार असं काहीतरी मच्छी वगैरे. ॲक्च्युली बऱ्याच वेळा होतं काय, मुंबईला बरेच जणं जातात, तिकडे सेटलमेंट नाही झाली तर काही जणं काय करतात मग तिथेच र रेंगाळत राहतात. पण काही जणं मुंबईला जर जमत नसेल तर गावच्या ठिकाणी येऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यामध्ये सफल पण होतात. बरं वाटतं जरा गावाला अशी मुलं आली पाहिजेत. असो, दुपार झाले मंडळी, मस्त गावचा फेरफटका झाल्यानंतर एक छोटीशी फरसाण पार्टी पण झाली. बरेच दिवस फरसाण पार्टी झाली नव्हती, तर तिकडे जाऊन खाऊन पण आलेलो. तर भूक अशी मोठी लागली नव्हती, पण थोडंफार खाल्लं. तर चला आता बघूया पाऊस काय करतो. तर दुपारी आराम करतो, एका तास जरी दुपारी झोपलं ना तरी मस्त वाटतं. तर झोपतो, बघूया. संध्याकाळचे मंडळी सहा वाजलेत, वातावरण सुपर झालं आहे. पाऊस आला नाही, बरं झालं. हे बघा वातावरण संध्याकाळचं, म्हणजे अजून सूर्यास्त झालेला नाही आहे, पण सूर्यदेव आपल्याला काही दिसणार नाहीत, कारण वातावरणच असं झालं आहे की ढग आहेत ते क्लिअर झालेत बघा, त्यातल्या त्यात म्हणजे जे सकाळपासून होतं ना ते क्लिअर झालेत. इकडे थोडेफार आहेत, बाकी पूर्ण आकाश एकदम निरभ्र झालं आहे. मस्त वाटतंय, कारण गावाकडे पाऊस पाऊस पाऊस, लोकं पण वैतागली, सर्वच वैतागली आणि भरपूर नासाडी पण झाली. अजूनही थोडीफार आहे ना नाचणी वगैरे कापायची बाकी आहे, काही जणांचं भात पण कापायचं बाकी आहे. झालं काय, मध्ये भात कापू शकले नाही. आता पाऊस गेला आहे तर उद्यापासून थोडी जे काय कापणी राहिली ती होईल, जे काय भात आता उरलं आहे, कारण एवढ्या पावसात भात तर गळून गेला. संध्याकाळ झाली मंडळी, मस्त वातावरण. दुपारी झोपलेलं थोडंसं, तर चहा वगैरे प्यायलो, तर म्हटलं आता व्हिडिओ संपवावे. गावाकडे संध्याकाळचं वातावरण, सकाळचं वातावरण खूप छान असतं आणि टेरेसवरून तर एक नंबर वाटतं. इकडचं एकदा काम झालं ना की मग दुपारचं वगैरे पण आपण निवांत बसू शकतो. बघूया कसं कसं होतं आहे, जमेल तसं काम करूया. दिवस एकदम छान गेला. तर तात्पुरत्या स्वरूपात आतापुरतं तरी मंडळी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.